आज आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज पौर्णिमा आहे. त्याच्यानिमित्त मी देवीची पूजा करण्यासाठी आली. मी सकाळी सकाळी मंदिर झाडून घेतलं, देवीची साडी काढली आणि देवीला पाणी घालून घेतलं. देवीचा मुखवटा आपण नवरात्रीत स्वच्छ केलेला होता, नंतर स्वच्छच केला नव्हता. मी मुखवटा जरा साईडला काढून ठेवला. तो मुखवटा आहे देवीचा, चांदीचा आहे आणि कुंकू हळद लावून नवरात्रात पण बायका कुंकू हळद लावतात, त्याच्यामुळं थोडासा खराब झाला होता. नंतर म्हटलं देवीला आपण दिवा लावतो, तो दिवा, देवीला पाणी घालायचा कलश आणि देवीचा मुखवटा याला पण आज स्वच्छ करावं. मग देवीला हळदी कुंकू लावून घेतलं मी आणि ती तिन्ही तीन चार वस्तू तांब्याच्या आणि देवीचा मुखवटा बाजूला काढला की म्हटलं आज स्वच्छ करावा. पण मी हे सकाळ सकाळ पाणी घालून घेतलं होतं. मला नंतर नऊला बायका येणार होत्या कामाला. आज ड्रॅगनमध्ये काम होतं. आम्ही ड्रॅगनचे जे पानं वाढलेलीत, जे पानं नाही पाहिजेत आपल्याला, ते पानं कट करण्याचं काम करत होतो. दोघीजणी येणार होत्या, पण एक जणीला अचानक काम आल्यामुळं ते गेले, तर एक जणच आली. आम्ही ड्रॅगनची अशी पानं कट करत होतो. त्याच्यामुळं मला सकाळ सकाळ देवीला साडी नेसवणं काही झालं नाही. दुपारी मी दोन वाजता बायका गेल्यानंतर आल्यावरती पहिलं ते देवीचं जे मुखवटा भांडी होते ते घासायला घेतले. म्हटलं आज पौर्णिमेनिमित्त स्वच्छ करून घ्यावे, तर कारण दररोज आपल्याला कामच असतं शेतातलं. जसं ही मका मका पण काढून टाकली, हे काम झालं की ते काम शेतातलं चालूच असतं. मकेचं काम होते नाही तोपर्यंत ड्रॅगन छाटणीला आले. आता ड्रॅगन छाटून झालं की ड्रॅगनमध्ये पाऊस पडल्यामुळं गवत झालं आहे, ते गवत काढायचं. नंतर ते गवत काढलं की आपली मका करायची, मका केली की ती मका वाळवायची, भरायची, म्हणजे काम काय संपत नाही. त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे, आज एक अर्धा तास तरी वेळ काढून हे भांडी घासूनच घेऊ. मी स्वच्छ भांडी घासून घेतलेत आणि मुखवटा पण इतका स्वच्छ चांदीचा इतका छान निघाला ना घासून, खूपच सुंदर. नंतर मी फुलं हे आणले देवीला आणि आज नवीनच साडी नेसवायला देवीला घेतली मी. आणि पीक गुलाबी कलरची होती ती, थोडीशी फुगत होती, पण म्हटलं पौर्णिमा आहे त्याच्यामुळे नवीनच साडी नेसवावी, छान दिसते नवीन साडी. आणि अशी काटापदराची साडी असेल, रेग्युलर साड्या तर आपण देवीला नेसवतोच. एक पाच सहा कलरच्या मी साड्या केल्यात देवीला रेग्युलर नेसवण्यासाठी, पण अशी पौर्णिमा काय असेल तर वेगळी साडी नेसवली तर छान वाटतं. त्याच्यामुळं मी नवीनच आजच तिचा घडी मोडली, नवीन साडी काढली नेसवायला. त्याच्यामुळं जरा मला निऱ्या घालायला पण थोडंसं <coughs> वेळ लागत होता. नंतर मी साडी नेसवली, तिचा पदर पदर वगैरे द्यायला वेळ लागतो, कारण आपली देवीची मूर्ती अशी कोनाड्यात बसवल्यासारखी आहे. नंतर दागिनं घालायला घेतलं. देवीला एक चार पाच प्रकारचे मंगळसूत्र आणलेत मी. वरचे दोन तीन मंगळसूत्र आहेत, मोत्या मोत्याचं दागिना आहे. देवीला आपल्याला हे दागिनं घालायला थोडा वेळ लागतो, पण असो, मीही जवळजवळ ही पूजा करायला एक तासभर गेला असेल मला, पण मी व्हिडिओ थोडासा स्किप करून करून बनवते. एक सात आठ मिन मिनटाचा होईल तो व्हिडिओ. पण म्हटलं आज पौर्णिमा, त्याच्यामुळे छान अशी पूजा करून घ्यावी. फुलं पण खूप छान होते आज. गुलाबी कलरची भरपूर फुलं आली होती, लाल आणि गुलाबी. त्या साडीत पूर्ण मॅचिंग दिसत होती. नंतर तुम्हाला पाहायला मिळालंच. आज मी देवीला असा कमरपट्टा पण घातला होता, शेवटी मी दाखवती. आणि छान दिसत होतं देवीचं रूप. साडी नेसवायलाच खूप वेळ लागतं. आणि आज मी देवीला कलश पण मांडणार आहे, कारण कलश जरा स्वच्छ केलं, त्याच्यामुळं म्हटलं चला देवीच्या समोर कलश पण मांडून घेऊ. काय होतं ना, हे चांदीचा मुखवटा आहे ना, त्याला जरा थोडंसं हळदी कुंकू लावलं तरच छान दिसतं. आणि हळदी कुंकू लावलं की तो लगेच त्याचे डोळे वगैरे खराब होऊन जातात. देवीची नथ मी काल एक जणानं साडी नेसवली होती मंदिरा देवीला. ती साडी नेसवल्यानंतर ती साडी काढली आणि देवीची नथ साडीत गेली की काय झालं सापडलीच नाही. आज देवीला नथ नाही आहे, जरा थोडासा चेहरा वेगळा दिसतोय. पण आता बघू, मी आणेल नंतर कधीतरी गेले निमगावला तर. मग कलश मांडण्यासाठी एक पीस मांडला आहे खाली, त्याच्यावर थोडेसे तांदूळ मांडल्यात आणि कलशावरती स्वस्तिक काढून घेते आणि कलशामध्ये एक सुपारी आणि एक रुपया टाकून घेते मी. आणि कलशाला मी विड्याची पानं नाही ठेवत, तर चाफ्याचं झाड आहे, चाफ्याचीच पानं ठेवते. कारण कधीतरी मी कलश मांडत असते, मला आठवण झाली मांडा वाटलं की मांडते मी. मी काय असा कोणता नियम वगैरे काही करून देवीची पूजा करत नाही. मला जसं आवडेल, मला जशी करा वाटते तशी मी करते. जरी कोणी हे व्हिडिओ पाहत असेल, त्यांना कोणाला काय नियम असतील तर मला जरूर तुम्ही सांगा की तू अशी पूजा करत जा, हे करत जा, देवीसाठी ते करत जा. कारण माझ्यापेक्षा पण अनुभवी भरपूर जण असतात असतील. मी आत्ताच म्हणजे एक वर्ष झालं देवीला साडी नेसवती आणि त्यात मी काय आमच्या देवीची पूजा काय पाहायला लोकं जास्त येत नाहीत, त्याच्यामुळे मी आत्ता देवीची जी पूजा करते ते मी यूट्यूबला आणि फेसबुकला वगैरे टाकायला सुरुवात केली, कारण इथं तर मंदिरात लोकं जास्त येत नाही. आपलं मंदिर गावापासून थोडंसं लांब आहे, त्याच्यामुळं चाफ्याची दोन प्रकारची चाफ्याची झाडं आहेत आपल्याकडे. एक पांढऱ्या कलरचं आहे, एक गुलाबी कलरचा आहे आणि जास्वंद पण दोन प्र प्रकारचे आहे. एक पिवळ्या कलरचं फुल आहे, त्याच्यामुळे पिवळ्या कलरच्या फुलामुळे जरा थोडीशी बाकीच्या फुलांना शोभा येत होती. नाहीतर त्या साडीत पूर्ण फुलंच मॅचिंग होऊन गेल झाले होते. मी फुलं ठेवत होती आणि एक फुल वरनं पडत होतं. मलाच नाही कळत की हे कशाचे संकेत आहेत की असं सारखं फुल पडतं वरनं, मी ठेवते तिथून पण. आणि मला कसं एक पांढऱ्या कलरचं एक गुलाबी कलरचं असं ठेवायचं असतं, पण ते तसं काही बसत नाहीत मला पाहिजे तसे. ते एक पडतं एक बसतं, एक पडतं एक बसतं, पण असो जसे हवेत तसे मी तर घेते बसून, जसे बसतील तसे. आणि अशी छान अशी फुलं ठेवली. कलश पण मांडून घेतलेला आहे, कलशाला पण मी फुलं वगैरे ठेवलेली आहेत. आज देवीचा दिवा पण छान असा घासून घेतलेला आहे. दिवेला पण साईडनं मी फुलं वगैरे ठेवली आणि नंतर अगरबत्ती हे करून ओवाळून घेतली आणि बाकीची राहिलेली फुलं पण देवीला ठेवून घेतली. म्हटलं चला आता देवी देवीला नमस्कार करू आणि देवीची आरती पण करू. काय होतं, देवीला आरती करायला पण मी एकटीच असते, पण करते मी दररोज.
दुर्गे दुर्घट भारी, तुझ विना संसारी अनाथ नाथी अंबे करुणा विस्तारी.
काय होत नाही मला आरती करायला, मी दररोज आपली पूजा करते.
वारी वारी जन्म मरणा ते वारी, हरी पडला संकट निवारी.
आणि जास्त जेव्हा मला टाईम नसतो, बायकाच असतात माझ्याकडं कामाला, तेव्हा मी फक्त देवीची फुलं चेंज करते, देवीला दिवा लावते, अगरबत्ती लावते.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय.
अशी आपली बघा ही ही झालेली आहे पूजा.
त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, विचारी परंतु बोलविना काही सारे व्यथा पल्लो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
आणि साडीचा कलर किती सुंदर दिसतोय, फुलं त्याच्यात जरा मॅचिंग झाल्यात, पण एवढं छान दिसतोय साडीचा कलर. मी तर पूजा केल्यानंतर एक पाच दहा मिनटं मंदिरातच बसली देवीकडं पाहत.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
एवढं मन प्रसन्न वाटत होतं, खूप पॉझिटिव्ह वाटत होतं.
जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सो तोडी गोपाशा.
दिवसभर केलेला कामाचं पूर्ण कंटाळा निघून गेला.
अंबे तुझ वाचून कोण होते आशा, नरहरी तल्लीन झाला कतलेशा.
मी दोन वाजता आलते आणि ही पूर्ण पूजा व्हायला मला चार वाजले.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक.
तर आई भवानी सर्वांना सुखी समाधानी आरोग्य संपन्न ठेव.